Good evening everyone. Hi, this is Sushma. Today's our topic. मी जसं मराठी बोलते अगदी सेम त्याच पद्धतीनं खणखणीत मला इंग्लिश का नसेल बोलता येत, हा प्रश्न तुमच्यापैकी बऱ्याच जणांना पडलेला असेल. दोन तीन वाक्य तुम्ही इंग्लिशमधनं बोललात की चौथ्या पाचव्या वाक्याला तुम्ही मराठीवरती येत असाल. माझी मातृभाषा जेवढी माझ्या मातृभाषेवर म्हणजे जेवढी माझी मराठीवरती कमांड आहे, सेम वेनी why I cannot speak English हा प्रश्न तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या डोक्यात असल्यावरती त्यांनी माझं आजचं सेशन अजिबातच मिस करू नका. आज मी तुम्हाला तुमच्या अगदी सोप्या सरळ अशा साध्या भाषेमधनं तुम्हाला मराठीमधनं सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये कसे करायचे हे शिकवणार आहे. क्वालिफिकेशन अजिबातच मॅटर करत नाही. अगेन तुम्ही कोणत्या माध्यमामधून शिकलायत it doesn't matter, तेही बिलकुलच मॅटर करत नाही, अजिबातच मॅटर करत नाही. मग आता समजून घ्या, sentences basically it is made by tense. Sentence is basically made by tense. Sentence हा बेसिकली टेन्स पासून बनलेला असतो. ओके, त्याच्यामध्येच टेन्स दडलेला आहे. Sentence is basically made by tense. मग या सेंटेन्सला बनवताना अगदी जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी फॉर्मॅट हा अशाच पद्धतीने फॉलो होतो. सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. समजून घ्या, सब्जेक्ट हा कायम नाऊन किंवा प्रोनाऊन असतो कायम. ऑब्जेक्ट हे सुद्धा कायम नाऊन किंवा प्रोनाऊन असतं. नाऊन म्हणजे अगदी कुणाचंही नाव, व्यक्ती, वस्तू, पदार्थ, ठिकाण, पक्षी आणि प्राणी. That is called noun that we learn in to second or third standard. So noun म्हणजे कुणाच्याही नावाला नाऊन म्हणतात. प्रोनाऊन म्हणजे नावाच्या जागेवर जो शब्द वापरला जातो that is called pronoun. So subject हा कायम नाऊन प्रोनाऊन असणार, ऑब्जेक्ट हा सुद्धा कायम नाऊन किंवा प्रोनाऊन असणार. आता कोणतं वर्ब कुठे कधी का वापरायचं that is called spoken English. क्रियापद नेमकं हेच क्रियापद व्ही वन वापरायचं, व्ही टू वापरायचं, व्ही थ्री वापरायचं की क्रियापदाला I N G लावायचं हे समजून घेणं याला फ्लुएन्सी डेव्हलपमेंट असं म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठीमध्ये जरी मी असं म्हणत असले की मी पाणी पिते, तरी इंग्लिशमध्ये मात्र मी म्हणते मी पिते पाणी. Subject, verb, object. So sentence असं बनेल, I drink the water. आपण नेमकं इथेच चूक करतो. जसं आपण मराठी बोलतो अगदी सेम वेनी आपण इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करतो आणि मग आपल्याला लक्षात येतो की आपलं चुकलेलं आहे. सो आणि जेव्हा चुकतं त्यावेळेला कॉन्फिडन्स हा ऑलमोस्ट डाऊन झालेला असतो. जिथे करेक्टनेस असतो तिथे कॉन्फिडन्स हा रिफ्लेक्ट होत असतो. Confidence reflect automatically when you are correct. Okay, so subject, verb आणि ऑब्जेक्ट या फॉर्मॅटला तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि अशा पद्धतीचे फोर्टी फाय सेंटेन्सेस मला बनवून दाखवायचे आहेत. कमेंटमध्ये तुम्हाला जे जे वाक्य अवघड वाटतात किंवा जे जे चॅप्टर्स तुम्हाला इंग्लिशमधले प्रचंड अवघड वाटतात त्या चॅप्टर्सची लिंक मला पाठवा. त्या चॅप्टर्सचं नाव नक्की मला सुचवा. I just make simple and such a nice video on that particular chapter. तो चॅप्टर क्लिअर करण्यासाठी मी अत्यंत सोप्या आणि साध्या भाषेमध्ये एक व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेल. सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट याला फॉलो करत असताना अशा अशा सेंटेन्सेस आपण बनवू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी सफरचंद आणते, I bring an apples. मी सफरचंद खाते, I eat an apple. मी सफरचंद कापते, I cut an apples. क्रियापद तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं घेऊन अजून वेगवेगळे सेंटेन्सेस बनवू शकता. जसं मी दरवाजा उघडते, मी दरवाजा बंद करते, मी खिडकी ओपन करते, मी खिडकी बंद करते, मी माझं घर स्वच्छ करते, मी माझं घर सजवते. हे सगळी सेंटेन्सेस मी सजवते घर, मी स्वच्छ करते घर, मी उघडते खिडकी, मी उघड बंद करते खिडकी, याच फॉर्मॅटनी बनणार. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, व्यवस्थित कॉन्सेप्ट समजली असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला Learn with Courage या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खणखणीत इंग्लिश बोलायची असेल तर माझा लाईव्ह डेमो बुक करायला विसरू नका. See you in demo.